तुळजापूर तालुक्यातील नंदगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून अमोल पाटील तर खुदावाडी पंचायत समिती गणातून पद्माकर पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून निवडणूक लढवित असून आरोग्य, शिक्षण, रस्ते, स्थानिक प्रश्न, शेतकरी, युवक आणि महिलांच्या समस्यांची सोडवणूक यासह नंदगाव जिल्हा परिषद गटाचा विकास हाच आमचा अजेंडा आहे, अशी प्रतिक्रिया नंदगाव जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अमोल पाटील यांनी बोलताना दिली आहे.
नंदगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेला आहात. काय अजेंडा आहे?
आता सध्या सुरू असलेली जी नंदगाव जिल्हा परिषदेची निवडणूक आहे तर त्यामध्ये दोन गण येतात, नंदगाव आणि खुदावाडी. आज माझ्यासोबत खुदावाडी पंचायत समितीचे गणाचे जे उमेदवार आहेत पद्माकर पाटील, माजी सरपंच येडोळा, माझ्यासोबत आहेत. आणि येणाऱ्या ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आम्ही जी मैदानात उतरलेलो आहोत तर त्याच्यामध्ये आरोग्य, शेती, शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. मागच्या काही वर्षामध्ये जी काय गॅप पडला नंदगाव म्हणजे जिल्हा परिषदेचा आणि मुदत संपल्यानंतर बऱ्याच वर्षांनी निवडणुकीला आपण सध्या सामोरं जातोय आणि या संपूर्ण गटामध्ये सध्या भरपूर बॅकलॉग कामाचा राहिलेला आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्याच त्याच रस्त्याची दुरुस्ती, त्याचे टेंडर, शिक्षणाचा खालावलेला दर्जा आणि जिल्हा परिषदेची ज्या शाळेच्या इमारती आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत. आणि जे नेते आहेत, जे सध्या आमदार आहेत, खासदार आहेत, तर त्या दोघांनीही सध्या त्या दोघांच्या भांडणात सगळ्या पूर्ण संपूर्ण तालुक्याचं, जिल्ह्याचं सध्या मतदारसंघाचं नुकसान होत आहे. ते दोघंच एकमेकावरती आरोप करतायत, विकासाच्या दोघंही गोष्टी करत नाहीत. आणि विकास काय तर प्रत्येक गावामध्ये जायचं आणि फक्त समाजाला एखादं सभागृह द्यायचं हा म्हणजे विकास नसतो. तर जिल्हा परिषदेच्या शाळेचं इमारतीचं ऑडिट झालं पाहिजे. त्या ज्या इमारती आहेत त्या दर्जेदार आणि उच्च गुणवत्तेच्या असल्या पाहिजेत, मजबूत असल्या पाहिजेत. गोरगरिबांची लेकरं तिथं शिक्षण घेत असतात आणि त्या शिक्षणाचा दर्जासुद्धा खालावला आहे. त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांना जे नियमबाह्य आणि त्यांच्या मूळ मुद्द्याचं जे आहे उद्देश ते सोडून कामं लावलेली आहेत. म्हणजे एक शिक्षक ज्यावेळेस शाळेत येतो तर आल्या आल्या त्याला ते एक टेन्शन असतं की ते भात शिजवणं, ते तांदळाचं माप घेणं, ते बटाटे शिजले का, टमाटे शिजले का, कांदे कापले का, ह्या सगळ्या गोष्टीतच त्याचं लक्ष जातं. दुपारपर्यंत तांदळात बिजी, भातात बिजी, मग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष कोण देणार? तर आम्हाला ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ त्यावेळेस आमचा मुख्य उद्देश असेल की शिक्षणाचा दर्जा सुधारला गेला पाहिजे. शाळेच्या इमारतीचं ऑडिट करून त्या उच्च दर्जाच्या चांगल्या गुणवत्ताधारक, ज्याच्यामध्ये विज्ञान लॅब असेल, कम्प्युटर लॅब असेल, अशा चांगल्या शाळेच्या इमारती निर्माण करणं आणि शिक्षकांना जे काही कामं लावलेली आहेत अतिरिक्त तर ते बंद करून ते शिक्षक हा शिक्षणासाठीच असतो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरं जे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत गावांना जोडणारे जे रस्ते आहेत तर त्या रस्त्याची सुद्धा प्रचंड दुरावस्था झालेली आहे. बरं, त्याच रस्त्याचं पुन्हा पुन्हा टेंडर काढलं जातं. आता खुदावाडीची जी दुरुस्ती आहे, मला वाटतं मागच्या ह्या 2-4 वर्षात ती दोनदा दुरुस्ती झाली त्याची आणि टेंडर निघतात 20 लाख, 25 लाख, 50 लाखाची दुरुस्तीचे टेंडर असतात. कामं नुसतं छाछू करून गुत्तेदार त्यांची कामं टार्गेट पूर्ण करतात, टक्केवारी देतात आणि कामं कंप्लीट करून जातात आणि रस्ता महिनाभरातच उकडून निघून जातो. आता सध्या नळदुर्ग अक्कलकोटसुद्धा रस्ता झालेला आहे इथं, तर तो रस्ता जवळपास 3-4 कोटीचा रस्ता आहे. तर ते बघायला गेलं तर ते काही 50-60 लाखामध्येच त्यांनी गुंडाळून टाकलेलं आहे. बाकीचे पैसे असेच हाणून गडप झालेले आहेत. एक महिनाभरात रस्ता उकडून गेलेला आहे. आमदाराचं त्याच्याकडे लक्ष नाही. त्यांचं मूळ टार्गेट फक्त नेते फोडणे, पक्ष फोडणे, कार्यकर्ते गोळा करणे आणि आपला दबाव गट तयार करणे हाच सध्या त्यांचा उद्देश आहे. संबंधित जे विरोधातले दोन्ही उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे, त्या दोघांनाही समोर घ्यावं आणि मलाही समोर घ्यावं. आणि माझं मतदारांना आव्हान आहे की समोरासमोर बाईट घ्यावी की त्यांचं व्हिजन काय आहे, माझं व्हिजन काय आहे. मी स्वतः MSc B.Ed LLB माझं शिक्षण झालेलं आहे. एक उच्च विद्याविभूषित उमेदवार म्हणून मी सध्या रिंगणात उतरलेलो आहे आणि या मतदारसंघाचे जे अडचणी आहेत आणि इथल्या मतदारसंघातल्या लोकांचा आवाज मला या सभागृहामध्ये मांडायचा आहे, त्यांच्या अडचणी सभागृहामध्ये मांडायच्या आहेत आणि सोडवायच्या आहेत. मला त्यांच्यासाठी लढायचं आहे. एक उमेदवार म्हणतो सेनेचा की मला ह्या समोरच्याला पाडायचं आहे म्हणून मला लढायचं आहे आणि दुसरा म्हणतो की मला ह्याला पाडायचं आहे म्हणून लढायचं आहे. दोघंही एकमेकाला पाडायचं आणि लढायचं म्हणतात. तर माझा अजेंडा असेल की ह्या दोघांचं मला माहीत नाही, तर मला माझ्या लोकांसाठी लढायचं आहे आणि लोकांसाठी जिंकायचं आहे. आणि हा उद्देश घेऊनच आम्ही या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीसाठी उतरलेलो आहोत.
कोणत्या पक्षातून आपण उमेदवारी मिळवलेली आहे?
मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवित आहे आणि आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. पक्षानं AB form दिलेला आहे आणि त्याच अनुषंगानं आम्ही पवार साहेबांचे विचार आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे जे पुरोगामी विचार आहेत त्या विचाराला घेऊन आम्ही मतदारांच्या समोर जात आहोत.